बघू शकता डाळ बटाटा खूप मस्त झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा किंवा लहान मुलांच्या किंवा आहोंच्या डब्यात सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि फटाफट होते, दहा ते पंधरा मिनिटात तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. इथं मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले आहे आणि अर्धी वाटीला थोडीशी कमी डाळ घेतली आहे हरभऱ्याची. आता हे बटाटे आपण या डाळीमध्ये टाकायचे आहे आणि दोन्ही पण डाळ आणि बट बटाटा आपल्याला सोबतच धुवून घ्यायचा आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी खूप सोपी आहे आणि ही डाळ ना खूप फटाफट होते आणि खायला खरंच खूप मस्त लागते. आता हे दोन तीन पाण्याने आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता आता हे स्वच्छ धुवून झालेली आहे आपली. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. हळद मीठ टाकल्यामुळे टाक शिजवतेच टाकल्यामुळे काय होते, भाजी खूप टेस्टी होते आपली, डाळ बटाटा खूप भारी होते. म्हणून कधी पण थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं कोणतीही डाळ आपण जेव्हा करतो ना तेव्हा. त्याच्यामध्ये आता मी थोडंसं एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि आपल्याला याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरला. तीनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला एकदम जास्त डाळ शिजवायची नाहीये, फक्त ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला डाळ शिजवायची आहे. बघू शकता डाळ आपली मस्त शिजलेली आहे. हे बघा, फक्त मी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के शिजवली आहे. बघू शकता जास्त असं एकदम गरगट्टा डाळ शिजवली नाहीये. जास्त डाळ शिजली ना टेस्ट तेवढी छान लागणार नाही, म्हणून कधी पण पंच्याऐंशी ते नव्वद टक्के डाळ शिजवून घ्यायची आहे. इथे तीन चमचे तेल घेतलं आहे मी. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशा लाल मिरच्या टाकल्या आहेत पहिल्यांदा, नंतर मोहरी टाकली आहे, नंतर थोडंसं जिरं टाकलं आहे, मग एक मिडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा पण टाकला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी अद्रक आणि लसूणची पेस्ट पण टाकायची आहे आणि छान आपल्याला मिक्स करायचं आहे. तेल कधी पण कोणतीही भाजी बनवताय तेल कधी पण कडकडीत गरम करायचं, म्हणजे आपली भाजी खूप छान होते कोणती पण जे तुम्ही जे पण भाज्या करसाल ना तेव्हा. आता याच्यामध्येच आपण थोडासा एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि अर्धा चमच आपल्याला लाल तिखट टाकायचा आहे. आणि कोणताही किचन किंग मसाला तुम्ही टाकू शकता किंवा गरम मसाला टाकू शकता. आणि थोडीशी हळद पण टाकली आहे आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे, कारण पहिल्यांदा पण आपण हळद मीठ टाकलं आहे, नंतर थोडंसं जपूनच हळद मीठ टाका, नाहीतर भाजी खारट पण होऊ शकते. इथं अर्धा चमच मी किचन किंग मसाला टाकत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, तुम्ही नक्की कोथिंबीर टाका, माझ्याकडची कोथिंबीर संपली होती. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपली याच्यात डाळ पण टाकायची आहे, डाळ बटाटा आणि सगळं पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता, मस्त छानच लागते. आणि आहोंच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. खरंच खायला खूप मस्त लागते आणि खूप मस्त होते, फटाफट होते, दहा ते पंधरा मिनिटातच तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही आणि खूप कमी साहित्यामध्ये तयार होत तयार होते. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसायली. तुम्ही नक्की ट्राय करा.
रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आता आपल्याला एक मिनटं ही डाळ झाकून छान व्यवस्थित शिजू द्यायची आहे कमी गॅसवरच. फक्त एकच मिनटं शिजू द्यायची आहे, जास्त वेळ नका शिजू देऊ, कारण ऑलरेडी आपली डाळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के शिजलेली आहे. बघू शकता. आता मी फक्त एक मिनिट इथं डाळ झाकून कमी गॅसवर शिजवली आहे. बघू शकता आता आपली डाळ तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.